नमस्कार मित्रांनो, मी राहुल शिंदे. जसं की तुम्ही बघताय सध्या की सोशल मीडियाचा वापर खूपच मोठ्या प्रमाणामध्ये सध्या सर्वजणच करत आहेत आणि त्याच प्रमाणामध्ये लोकांचे सोशल मीडिया अकाउंट्स हॅक होण्याचं प्रमाणसुद्धा खूपच मोठ्या प्रमाणामध्ये वाढत असलेलं तुम्हाला तुम्ही बघत असाल की काय लोकांचे व्हॉट्सअप हॅक होणे, काय लोकांचे फेसबुक हॅक होणे किंवा फेसबुक अकाउंट हॅक होऊन त्याच्यावरती अश्लील फोटो व्हिडिओ हॅकर्सद्वारे अपलोड केले जातात किंवा काय लोकांचे मेल I D hack होतात किंवा काय लोकांचे यूट्यूब चॅनल हॅक करून ते बाहेरच्या देशामध्ये विकले जातात. अशा प्रकारचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये लोकांचं नुकसान ह्या हॅकरद्वारे सध्या होत असलेलं तुम्ही बघत असता किंवा रेग्युलर तुम्ही ऐकण्यात असता. तर असेच आपल्यासोबत आहेत अंगद दुधाळ, हे असताना परमेश्वर पिंपरीचे आहेत. तर हे सुद्धा असेच सायबर हॅकरचे शिकार झालेले आहेत. तर नेमका प्रॉब्लेम ह्यांना नेमका काय झाला होता आपण बघूयात. तर नेमका तुम्हाला प्रॉब्लेम काय आला होता, नेमका काय काय झालं होतं?
नमस्कार, मी अंगद दुधाळ, परमेश्वर पिंपरीचा आहे. मी माझा व्यवसाय मुळात फोटोग्राफीचं माझे कामतीमध्ये दुकान आहे आणि त्यातून वडिलांची परंपरा आली होती.
अच्छा,
आराधी होते वडील, त्यांनी लाईव्ह शो करायचे, कार्यक्रम, आराधेचे गाणे.
बरोबर
मग त्याच्यामुळं मी सुद्धा एक इन्कम सोर्स म्हणजे आपलं एक चॅनल प्रसिद्धी व्हावी या हिशोबाने मी चॅनल काढला आणि चॅनल काढल्यानंतर बऱ्या बऱ्यापैकी ग्रो झाला चॅनल. मला त्याचं पेमेंटसुद्धा दहा हजार रुपये दोन चार दिवसामध्ये येणार होतं.
बरोबर बरोबर.
परंतु असा झालं की बाहेरल्या देशातल्या कोणीतरी च्या व्यक्तीनं माझा चॅनल हॅक केला.
बरं.
हॅक केल्यानंतर माझ्याकडून ॲक्सेस सगळा घेतला काढून.
बरोबर.
त्याच्यामुळे मी खूप डिप्रेशनमध्ये गेलो.
बरोबर.
मग मी काय केलं, जी टेक्निकल माणसं आहेत, टेक्निकल जे लोक आहेत त्यांच्याकडे जाऊन विचारलं होतं का. मी आज तीन महिने झालं मित्रांनो चॅनलसाठी फिरतोय मी, पण चॅनल कोणीही रिकव्हरी केलं नाही, त्यांना अपयश आलं. आणि मी असंच माझे जे प्रताप वाघमारे सर म्हणून मास्तर आहेत माझ्या पार्टीमध्ये, त्यांना त्यांनी म्हणले की असं राहुल दादा आहेत अनगरमध्ये, जाऊया आपण.
बरोबर.
ठीक आहे, आलो मी. त्यांनी त्यांच्या सान्निध्यातून त्यांनी अगदी मित्रांनो दहा दिवसामध्ये चॅनल माझा पूर्ण माझा ॲक्सेस माझ्या हातामध्ये दिला. त्याच्यासाठीच मी आज त्यांचं अभिनंदन करण्यासाठी, त्यांचं अभिनंदन आणि मी त्यांचं आयुष्यभर ऋणी राहील. कारण की मित्रांनो चॅनल गेल्यानंतर माणसाचं काय होतं ते जे जे त्याला माहीत असतं, म्हणून मी त्यांचं आज अभिनंदन करण्यासाठी आलेलो आहे मित्रांनो.
हम्म, हम्म.
एक छोटीशी त्यांना भेट म्हणून मी त्यांचं गु- पुष्पगुच्छ देऊन आणि गुलाब देऊन आणि एक
तर हम्म, हम्म, हम्म.
त्यांना एक कष्टाचं फळ म्हणून एक त्यांना बंद पाकिट मी त्यांना देत आहे माझ्याकडून.
नाही नाही काय
त्याच्यामुळं त्यांनी ते स्वतः हे करावं माझी इच्छा.
नाही, असू द्या. तर कसं आहे मित्रांनो, बऱ्याच सध्या हा प्रॉब्लेम खूपच मोठ्या प्रमाणावर वाढत आहे आणि ह्यांचा एक चालू इन्कम सोर्स, ह्यांना आठ ते दहा हजार रुपये पेमेंट सुद्धा येणार होता अगदी दोन ते तीन दिवसामध्ये. तर ह्यांचे काही व्हिडिओ हॅकरने डिलीट केलेले होते, तर ते व्हिडिओ सुद्धा आपण यूट्यूब टीमला डायरेक्ट लाईव्ह चॅट करून आपल्या गुगल टीमला लाईव्ह चॅट केलं आणि वेळोवेळी त्याचा फॉलोअप घेऊन तर ह्यांचा आज अंगद सरांचा चॅनल आपण यशस्वीरित्या रिकवर करून दिलेला आहे. तर मला सुद्धा खूप भारी वाटतंय, कारण त्यांचा पूर्ण हे आणि ह्यांची संपूर्ण, ह्यांनी मला सांगितलं की आमची संपूर्ण फॅमिली सुद्धा पूर्णपणे डिप्रेशनमध्ये गेलेली आहेत, कारण कष्टाचं फळ त्यांना वर्ष ते दीड वर्ष झालं ते पूर्णपणे त्या चॅनलवरती कष्ट करत होते, त्यांनी मला सांगितलं. तर अगदी तोंडाला आलेला घास अक्षरशः ह्यांचा चोरून गेल्यागत किंवा गेल्यागत झाला होता, पण ते त्यांची तळमळ बघून मी म्हणलं चला मदत करूया. तर अशा पद्धतीनं आम्ही मला सुद्धा ह्या कामाला यश
चॅनल माझा ॲक्सेस मला मिळालेला आहे, राहुल दादानी मला दिलेला आहे. मी खूप आनंदी आणि हॅपी आहे. Thank you Rahul दादा.
असू द्या.